ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
चे पदाधिकारी शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीला जाऊन भेटले असते, ऐका ना, आता बोलत आहोत. किंवा युबीटीच्या नेत्यांना जाऊन भेटले असते तर आक्षेप घेण्यासारखं होतं. महायुतीमधला अजितदादांचा एक घटक पक्ष आहे आणि जर बार्गेनिंग करत असताना भाजपाबरोबर कमी जागा मिळत आहेत अशा पद्धतीचं चित्र आमच्या काही पदाधिकाऱ्यांना जर जाणवलं असेल तर ते भेटले असतील, परंतु भेटून अजितदादांबरोबर त्यांनी अलायन्स नाही केली. त्याच्यामुळे मुद्दा असा राहतो की आपण अं, जास्त वेळ मी बोलण्यापेक्षा, तुमचा वेळ घेण्यापेक्षा त्याच्याबद्दल मतितार्थ असा आहे मतितार्थ असा आहे की कुठेही युती तुटल्याची घोषणा युती तुटल्याची घोषणा कोण करतं? नेते करतात, बरोबर आहे. आणि जर मुख्य नेते आणि आमचे मार्गदर्शक, आमचे प्रमुख एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानं मी इथं आलो असेल आणि मी जर सांगत असेल तर माझं अधिकृत आहे. मी सांगितलं की पदाधिकाऱ्यांच्या भावनेच्या भरामध्ये काही वक्तव्य गेली असतील पण ती तुम्ही अधिकृत मानू नयेत, तेच सांगण्यासाठी पदाधिकाऱ्यांना इथं आलो.